नमस्कार मित्रांनो, मी AMIT THORAT, certified fitness coach. गेले 14 वर्षापासून मी फिटनेस इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे. सन 2003 पासून युवा फिटनेस जिम ही अखंड ग्राहक सेवेत रुजू आहे. गेले 14 वर्षापासून माझ्या एक्सपिरियन्समध्ये जे काय माझ्यापाशी येणाऱ्या पर्सनल ट्रेनिंग जी मुलं आहेत त्यांना रिझल्ट तर चांगला भेटतोय, पण जे पर्सनल ट्रेनिंग घेऊ शकत नाहीत त्या मुलांचं काय? माझ्या मनात इच्छा असून देखील मला त्यांचा जसा वर्कआउट घ्यायचा आहे तसा वर्कआउट घेता येत नाही. त्यासाठीच मी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना गाईड करण्याचं काम करणार आहे. तर आपण एक त्यांच्यासाठी खास एक नवीन प्लॅन डिझाईन केलेला आहे. त्या प्लॅनचं नाव आहे Yuva Beast Mode. Yuva Beast Mode हा एक वर्कआउट नाहीये, ते एक माझं मिशन आहे, तुमचं शरीर मजबूत करण्याचं, कटिंगमध्ये आणण्याचं आणि मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनवण्याचं. प्लॅनमध्ये advance technique, drop set, super set, failure set, scientifically selection exercise, muscle anatomy, targeted training या सर्व बाबींचा समावेश आहे. युवा बीस्ट मोड एक मिशन आहे, एक ट्रान्सफॉर्मेशन आहे तुमचं शरीर स्ट्रॉंग करण्यासाठी. तुम्ही खूप वर्कआउट केले असतील, पण तुम्ही हा 7 दिवसाचा इंटेन्स पूर्णपणे सायन्स बेस्ड वर्कआउट प्लॅन तुम्ही करा. तुमच्या मनात खरी ताकद जागे करायचं काम हा वर्कआउट करेल. हा प्लॅन तुम्हाला देईल रोज नवीन ऊर्जा, रोज नवीन फोकस आणि एक बीस्ट मोड ॲटिट्यूड. चला तर आपण हा प्लॅन सुरू करूया.